पहिल्यांदा मी पंढरीच्या या पंढरपूरला आले त्याबद्दल मी त्यांना वंदन करते. खरं तर आगवण्यासारख्या गोष्टी होणं अतिशय निंदनीय आहे. ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे. ह्या कधीच घडायला नको आहेत आणि अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी पक्ष कधीच बळ देणार नाही, कधीच पाठीशी घालणार नाही.
ज्या पद्धतीने महिला आयोगाच्या अध्यक्षांवर वारंवार आरोप व्हायला लागलेले आहेत, त्यांच्याकडे तक्रार देऊन जर त्यांनी वेळीच कारवाई केली असती तर ती बळी गेले नसते, त्यांच्या राजीनाम्याची मागणी समोर यायला लागली.
कालच आमच्या प्रदेशाध्यक्षांनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे.
काय अपेक्षा काय, महिलांना न्याय मिळायचा असेल तर सक्रिय काम करणारी सक्षम महिला अध्यक्ष असणं अपेक्षित आहे असेल मागणी आहे.
मला वाटतं याच्यावरती कालच आमच्या पक्षांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की ते पुरे आहे.
ताई, लाडकी बहीण योजनेमुळे 5 वर्ष चालू शकणार नाही असं विरोधक म्हणतात. लाडकी बहीण योजनेमुळे सत्तेत आले महायुती सरकार, मात्र ते 5 वर्ष चालू शकणार नाही. 2100 रुपये कधी मिळणार? आणि 2100 रुपये कधी येणार असा प्रश्न उपस्थित वारंवार करतात विरोधक. अजितदादांनी सांगून सुद्धा ते म्हणतात ते चालू शकणार नाही.
खरं तर हा प्रश्न तुम्ही अजितदादांना विचारला पाहिजे, कारण शेवटी या सगळ्याची तरतूद होती म्हणूनच ही योजना जाहीर केलेली आहे आणि ते पूर्ण करणार कसं अजितदादा वारंवार आपल्याला बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की जे बोललेले आहेत ते पूर्ण करतात असं आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे.
ताई, ज्या पद्धतीने दोन पवार एकत्र येण्याबाबत चर्चा चालू आहे, कसं बघता तुम्ही? दोन कुटुंबही एकत्र आले, दोन्ही पक्ष एकत्र आले तर ताकद वाढेल असं वाटतंय?
खरं सांगायचं तर ह्या सगळ्या चर्चा आहेत आणि जे काही होईल ते आपण बघालच.
पण तुमचे काय मत आहे? तुम्ही कुटुंबातल्या ज्येष्ठ आहात म्हणून पवार कुटुंब एकत्र येणं अपेक्षित आहे?
पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या मागे मी असणार आहे, तुम्हाला माहिती आहे, कारण शेवटी राजकारण आणि कुटुंब हे वेगळं असतं हे मी वारंवार आपल्याला सांगत आलेले आहे.
प्रमुख म्हणून स्वागत कराल तुम्ही,
एकत्रीकरणाचं स्वागत कराल?
Thank you.
Fadnavis
होय, तिसरे उपमुख्यमंत्री.
एक मिनिट, बस बस.
संकेत, आता बस झालं संकेत.
ताई, एका बाजूला शेतीचं सगळं तुम्ही बघता, लोकसभेची जबाबदारी आहे का राज्यसभेची, कसं बघताय हे? जमतं कसं हे सगळं?